हॅलो फ्रेंड, पैठणी कॉर्नरमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आपण घेऊन आलेलो आहे आज तुमच्यासाठी ट्रिपल मुनिया साडी. ही पल्लू आहे. बॅक साईड बी बघून घ्या, सेम येईल. Back side front front side same असेल. प्युअर हँडलूम, प्युअर रेशीम जरी साडी. याला लाइनिंग टिश्यू साडी म्हणतात. ट्रिपल मुनिया येते. मुनिया पण जवळजवळ येतात, साधारणतः अडीच इंचावर, दोन इंचावर अशा मुनिया येतात आणि पूर्ण लाइनिंग येते, जराची टिश्यू लाइनिंग. याचा कलरही सांगतो मी. याचा कलर येईल हिरा ताना येतो, हिऱ्या कलरचा ताना येईल, डायमंड कलर, आणि त्यामध्ये अंगुरी आडवा धागा गेलेला आहे रेशीमचा आणि प्युअर जरी येईल, म्हणजे जर गॅरंटेड आहे. यामध्ये तुम्हाला जर ह्या कलरमध्ये जरी दुसरी म्हणजे पल्लू जर दुसरा पाहिजे असेल तर तो पण बनवून मिळेल. तुम्ही जो पल्लू सांगसाल तो मिळेल. किंवा तुमची कोणाची स्केच काढायची असली, देवाची स्केच किंवा तुमची स्वतःची स्केच, लग्नासाठी नवरा बायकोचं असं फोटो काढायचा असतो मुलगा मुलाचा मुलीचा, तोही बनवून मिळेल. सगळ्या ऑर्डर घेतल्या जातील. बॉर्डर डिझाईन जरी लागले तरी तेही बनवून मिळेल. ऑल ओव्हर डिझाईनची साडी लागली तेही बनवून मिळेल ऑर्डर दिलेप्रमाणे. कोणालाही ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिला आहे, तुम्ही कॉल करू शकता. Okay guys.